महत्वाचं, हा कार्यक्रम नुसता परसाडमध्ये नाही, तर सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक गावापर्यंत पोहोचलाय. अनेक गावापर्यंत लोक घर बसल्या या सेवेचा लाभ घेतात. ऐका, सोशल मीडियावरती अनेक लोक रील बनवतात. अनेक लोक स्वतः फेमस होण्यासाठी अत्यंत खालच्या पातळीला जातात. स्वतःच्या शरीराचं अंग प्रदर्शन करून रील बनवतात, पैसे कमवतात. पण धर्माचं कार्य करण्यासाठी काळीज मोठं पाहिजे. ऐका, ह्या सोशल मीडियाला हातात घेऊन या ठिकाणी ज्या चॅनलला हा कार्यक्रम लाईव्ह आहे, जबाबदारीनं बोलतो, Vitthal Bhakti YouTube channel. या चॅनलचं अगोदर नाव होतं समीर गायधनी, आता झालं हे Vitthal Bhakti. बघा, जे लाईव्ह करताय त्या मालकाकडे पाहिलं, मला वाटतं त्या दिवशी जे मंडप उडालं त्या हवाधून मध्ये जर सापडलं असतं तर हे जागेवर राहिलं नसतं. पण बरं झालं ते पकडून राहते हात. त्याच्या दिसण्यावर जाऊ नका, त्याच्यात कला एवढी जबरदस्त आहे. हे सर्व इथचे लोक अख्ख्या महाराष्ट्रभर चाललेत, महाराष्ट्रभर. कारण जिव्हाळा चॅनल जो आहे ना, जिव्हाळा चॅनल सोबत काम केलेलं त्या दादाचे परम मित्र आहेत आणि तिकडे कार्यक्रमाला जातात हे त्यांच्यासोबत. आणि तेवढी मोठी व्यक्ती आपल्यासोबत इथं आहे आणि हा कार्यक्रम लाईव्ह चाललाय. लोकांची फक्त एकच इच्छा असते की मोबाईलला जशा वाईट चित्रीकरणाच्या लिंक येतात तशा चांगल्याही लिंक याव्या. मग आपण हा कार्यक्रम आपल्याही मोबाईलवरून शेअर केला पाहिजे. आपण बसलोही नाही इथं, नको ते स्टेटस ठेवतो. असे असे स्टेटस ठेवतो असो असे कुठं आईस्क्रीम खायला दिले असाल ते तर आईस्क्रीम घेते आणि त्याच्यासोबत हेकडातून ते पानचट स्टेटस ठेवण्यापेक्षा Vitthal Bhakti चॅनलला जा, कार्यक्रम जो चालू आहे ते लिंक शेअर करा आपल्या व्हॉट्सअपला आणि कळवा सर्वांना, बघा आमच्या गावातला कार्यक्रम. का?